रामकृष्ण हरी मित्रांनो, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आलोय लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखाना यांच्या कारखान्यावर आलोय. गावापासून आमच्या एक 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मी सायकल घेऊन आलोय कारखान्यावर. वाड्याचा आता सीझन चालू झालाय. वाडं तोडायसाठी कोयत्यांनी धार लावायला आलो मित्रांनो. आता तुम्हाला चला धार लावायला जाऊया आपण मित्रांनो आतमध्ये, आणि तुम्हाला कारखान्याच्या मागचा कारखान्याच्या फ्रंट साईडनं पूर्ण दाखवणार आहे मित्रांनो. चला बघू शकता तुम्ही, इथं असा उसळ ट्रॉल आहे, ऊसळ ट्रॉल आहे. अहो एक माझा मित्र एक ऊस मोडतोय बघा, ऊस खायला घेतोय. इथं उसळ ट्रॉल आहेत अशा. आणि आता आपण जाणार आहे कारखान्याच्या मेन गेटमधनं आतमध्ये. आमचे परमित्र शर्डवाले आमचे दादासाहेब बघा इथं उभा आहे ती. आता जरा
आप्पा अवतार तर बघा जरा आणि शूटिंग करा. शेतकरी आलं ते शिर्डीवालं काय झालं?
त्यांच्याशी थोडंसं बोललं पाहिजे, त्यांच्यावर थोडंसं बोललं पाहिजे.
थोडा नाही गेला.
जायचं हे काय आता कोयतं लावून आणतो की आतनं जाऊन, आणि मग जाणार तोडायला. चला धार लावून येऊ का दादा? बरं दादा, आणि काय वर निघालाय? पप्पा गेले वर, भाव गेले तू बाजार, भाव बाजार काढायला गेला ते का?
हा याला ये बाप्पा गेलं गेलं गेले.
हा जावा तुम्ही, जावा पटकन जावा, भाव बरोबर वेळ लांब गेला असते, जावा लवकर. हो काय दादा मच्छ गेलेला आता बाजार काढायला त्यांचे वडील गेले ते. आणि आता आम्ही चाललोय कारखान्याच्या आतमध्ये मित्रांनो. तुम्ही बघू शकता कारखान्याच्या आतमध्ये निघालोय. आता मी कोयतं लावायला चाललोय. हे गेट आहे कारखान्याचं. वॉचमॅन काय म्हणतील म्हणून आपला मोबाईल बंद करतो जरा. मित्रांनो तुम्ही बघू शकता हे बाळासाहेब देसाई सहकारी कारखान्यात आतमध्ये एंट्री केलेलं आहे. आणि इकडे अशी गोडाऊन वगैरे छान अशी गोडाऊन आहे तिकडे. आणि आता आम्ही व्हिडिओ बनवतोय कारखान्याचा.
नाही बनवणार आमचं नाही काय.
हे लोकनेते बाळासाहेब देसाई यांचं स्मारक आहे इथं. आणि असं मी निघालोय आतमध्ये हळूहळू, कोयतं लावायला निघालोय. बघा इथं साहेबांचं भवन आहे. साहेब इकडे आले म्हणजे इकडे असतात, विश्रांतीला येतात. यशराज दादा आमचे. तुम्ही बघू शकता लोकनेते बाळासाहेब देसाई यांचा कारखाना असल्यामुळे इथं काय आता आपण आतमध्ये जाणार आहे. धार लावायचं असं मोठं यंत्र आहे तिथं, ते यंत्रावर धार लावून घ्यायची. आणि कारखान्याची थोडीफार तुम्हाला दाखवतो मी, कारखान्यातली माहिती देतो. बघा इथं ऊस आलेल्या मागाच्या ट्रॉल्या येतात तिथनं, आणि इथून येऊन एक क्रेन आहे ती इथून उचलला जातं. आणि हे पाण्याचं तळं बनवलं, कारखान्याला लागणारं पाणी इथूनच आतमध्ये घेतलं जातं मशिनरीनी. आणि इथं कामगारांच्या गाड्या वगैरे पार्किंग आहे, इकडे कामगारांच्या गाड्या असतात इथे. आणि दिसतोय समोर तुम्हाला, समोरच कारखान्याची टाकी एक बसवलेली आहे, ती मला वाटतं याची टाकी असणार, रसाची वगैरे मिक्सिंग करण्याची ती बसवलेली टाकी आहे. आणि हे कारखान्याची इथं बघा, आता क्रेन आहे मोठं, क्रेन ऊस उचलला जातो. ऊस उचलताना तुम्हाला मी क्रेन दाखवतो मित्रांनो. ऊस उचलताना आता ही वाली सोडायला चालली ते बघा, ज्यांचे ज्यांचे ट्रॅक्टर आहे ते ड्रायव्हर वगैरे वाली सोडते ते आणि वाली सोडून तयार करते ते ऊस उचलायला. ऊस उचलताना दाखवतो तुम्हाला. आणि दोन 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 हे आहेत बरं का इकडे. आता यंदाच दोन नवीन बनवल्यात आहे आपल्या कारखान्याच्या चैनी, दोन नवीन बनवल्यात आहे. ही एक आहे आणि त्या साईडला एक आहे चैन मोठी अशी. अशा दोन चैनी बनवल्यात आहे यंदाच कारखान्यानं, नवीन दोन चैनी बनवल्या आहेत. एक दिसतंय ही हिच्यावर एक बाबा इथं त्या साईडला बघा ते क्रेन आहे, ते क्रेन या चैनवर माल टाकतं आणि बघा ते दुसरं क्रेन आहे, त्या पुढच्या चैनवर माल टाकतं. त्या दोन चैन आहेत इथं. आणि तुम्हाला मित्रांनो बोलल्याप्रमाणे मी कारखान्याच्या आवारात आलो आणि मशीन आता चालू करतो. चालू करा दादा. चालू करतो. दादा धार लावून घेते कोयत्याला, आपल्या कोयत्याला धार लावून घेणार. अशी मशिनरी आहे. आणि इथून तुम्ही आत बघू शकता, इथून असा ऊस आतमध्ये, हा ऊस आतमध्ये जातो. आतमध्ये मशिनरी आहे, त्यात बारीक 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 तुकडं केलं जातं त्या ऊसाचं आणि पूर्ण असा ग्राइंडर होऊन वगैरे पुढच्या साईडला ऊस जातोय. तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, दिसतोय का? हा, ते पूर्ण ग्राइंडर झालेला ऊस आहे आणि तिथून तसाच जातो पुढं रस निघायसाठी. पुढच्या साईडला रस वगैरे पुढं अजून एक मोठं प्रोसेसर चालू आहे. मशीन तुम्हाला दिसत असेल एकदम छोटं वालं, त्याच्या बाजूलाच आहे बघा वरच्या साईड, त्याच्यातनं रस काढला जातो. उचललेलं असं पूर्ण अशा पद्धतीने ऊस उचलला जातो आणि अजून पुढं थोडा तर पुढे येणार ना, पुढं ठेवला जाणार होता, अजून पुढे येणार आहे. ऊस फिरलाय पूर्णपणे, हे झालाय, आता ठेवला जाईल बघ, आता ठेवते, आता ड्रॉप करणार त्याला खालती. अशा रीतीनं वरती दोन क्रेन आहेत, एका जागेवर आले दोन क्रेन आणि ड्रॉप केल्यानंतर सैलीनं सोडला जातो हळूहळू माल. आपण कारखान्यानं बाहेर आलोय. आता सचिन भावाजवळ जायचं, पायंडल बसू का सायकलचा बघायचं, पायंडल घेऊन बसू तर घरी जायचं, थोडं चार घास खायचं आणि शहराकडे जायचं आहे. मला उशीर होणार आहे मला शहराकडे जायला. आज तरी वाईट लवकर सोडतो, 10, 10:30 वाजता शिर्डी. आता बघूया सचिन भावनं पायंडल बसवला बसविला सचिन भावनं पायंडल सायकलचा आणि बसविला बसविला बरं का. आमच्या चौदारवाडीचे सरपंच हे काय विनायक भावांचे क्लासमेट बसली ती. सचिन भाऊ, बरं पैसे किती आले तुमच्या पायंडल?
नुसतं 50 रुपये.
आईला मगाशी म्हणलं 40 रुपये.
अहो, ते नटा बिटा पैसे टाकायला लागले ना बेटे, असं का करतो बरं तू?
गावात असं असं जोडी असतं काय देवा? आता तुम्ही 40 म्हटला की परत लगेच
नुसतं पाहिलं, तुम्हाला 40 सांगितलं, खाली मजुरी बिजुरी काय असते का नसते बेट्या?
बरं ठीक आहे, चालतंय चालतंय चालतंय.
काय करायचं?
चला माऊली, धन्यवाद पांडल बसवून दिल्याबद्दल. तुम्ही बघू शकता आता मी व्हिडिओ बनवला आहे कारखान्याजवळचा. सकाळ सकाळी 9:15ला जो व्हिडिओ तयार आहे माझा तुम्हाला पब्लिकला बघण्यासाठी. जर काही व्हिडिओमध्ये चुकलं असलं तुम्ही मायमी लेकरू नका माझा राग धरू. रामकृष्ण हरी मित्रांनो.